नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आले आहोत सांगोला बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला खिल्लार खोंड बैल बाजार याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी 7 ते दुपार 2 वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. या बाजारामध्ये खिल्लार खोंड, खिल्लार बैलांसोबतच खिल्लार गाई, खिल्लार कालवड, शेळी, बोकड, मेंढी, म्हैस बाजार, HF गाई, HF पाड्या सर्व काय तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध असतात. एक वेळा बाजाराला अवश्य भेट द्या. मित्रांनो, चला तर पाहूयात खिल्लार खोंड बैल बाजार याबद्दल सविस्तर माहिती. काय म्हणता जोडीचं?
जोडीचं 21.
1,20,000.
हो.
हा बैल दाताला कसा आहे?
चौसा आहे.
चौसा आहे. आणि हा?
हा बी चौसा.
चौसाच आहे. त्याचा वापर कुठे केला तुम्ही?
हे शेतीला.
बरं, कोणकोणत्या कामात वापरले त्यांना?
हे नांगरटीला, ह्याला बोजवट्याला, ऊसात.
शेतातले सर्व कामं करते.
हा, सर्व काम.
स्वभावाला कसे आहेत?
एक नंबर गरीब आहे ती.
शेवट द्यायची काय होईल?
हे 1,01,000.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
महादेव संभाजी पिशे, 9730330103.
तर दोनच आणलेत का?
हा, दोन पाहिजे.
हे वासरू कोणाचे आहेत? किती विकले वासरू?
ही वासरू इकडे पलीकडे.
हे समोरच कितीला आहे?
समोर नाही दिलं.
किती म्हणताय त्याची?
त्याचं 15,000.
15,000. किती महिन्याचं आहे?
6 महिन्यात आहे.
बरं, आणि हे किती विकले?
15ला दिले.
15,000 विकले. त्याचं किती वय आहे?
ते 7 महिने, 7 महिन्यात आहे.
7 महिने वयाचं आहे. काय म्हणता वासरांची किमती?
वासरांच्या हे दोन दिली ती.
ही जी रंगवले दोन दिलेत, किती विकली जोड?
हा हा. 35ला.
बरं, किती महिने वासरात काय?
4 महिने आहे. 4.
आणि पलीकडं मध्ये आहे ते?
ती 10ला विकले.
10,000ला.
हा.
बरं, एवढे तीन आणले होते का आज?
हा, नाही, 7, 8, 9 होती.
बरं, सगळे विकले?
हा, विकली, दोन राहिली ती.
बरं,
हम्म.
काय म्हणता किंमत?
हा.
35,000 रुपये. किती महिने वयाचं आहे? 9 महिने वयाचं आहे. गाव कुठलं?
भेटलं मोहोळ.
खोंडाची किंमत?
खोंडाची 30,000 सांगतोय.
30,000. किती महिन्याचं खोंड आहे?
हे एक वर्षाचा.
1 वर्ष वयाचं आहे. शेवट द्यायचं कुठेपर्यंत?
हे 25 लाख तरी देऊन टाकायचं.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सतीश बबन गलांडे, राहणार बावी, तालुका माढा.
Mobile number?
7350115013.
काय म्हणता किंमत जोडीची?
त्यांचे 90,000 रुपये.
90,000. दाताला कशात बैल?
जुळले दादा.
दोन्ही जोडले आहेत.
हा.
पलीकडे आपलेच का?
हा, आपलेच.
त्या जोडीत का सांगताय?
त्या जोडीचे 1,05,000.
1,05,000.
हो.
दाताला?
दादाला सहा दात, एकूण जुळला.
एक सहा एक जोडलेला आहे. तो आपलाच आहे का?
हा, आपलाच.
त्याचे काय म्हणताय?
त्याचे 50,000 रुपये.
50,000 रुपये. दाताला कसं आहे ते?
दादा संपला.
संपलेलं आहे. मागची ही दोन आपली जोडी आहे.
ते आपलेच. हो.
त्या जोडीचं काय सांगताय?
त्या जोडीचे लाख रुपये.
1 लाख रुपये. दाताला?
दोन दोन दात.
दोन दोन दात आहेत. शेवट किंमत त्याची काय होईल फायनल?
फायनल होईल 90,000 रुपये.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9284443280.
गाव?
जामखेड.
जामखेड. 1,30,000. हा बैल दाताला कसा आहे? आणि हा? बरं, कडदात करतोय आता. शेवट द्यायची काय होईल? 90 पण सोडायची. शेती कामाला कसे आहेत काय? चांगले आहेत. कोण मला कोण काय म्हणताय बैलाची किंमत?
सांगितली 35,000.
याची 35,000 रुपये. दाताला कसा आहे?
दुसरा
बरं. आणि हा काळा बैल?
हे आदत आहे.
आदत आहे. ह्याची काय सांगता किंमत?
हे सांगितली 40,000.
40,000.
हां.
शेती कामाला वापरला आहे त्याला?
नाही नाही.
नाही अजून, आदत आहे.
हां.
बरं, तो पलीकडेच काय म्हणताय?
पुण्याचं आपलं नाही दुसरं.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव किशोर बोडरे.
मोबाईल.
9359950825.
गाव?
कांबळेश्वर.
अंबळेश्वर. काय म्हणता बैलाची किंमत?
50,000 रुपये. 50,000 रुपये.
50,000 रुपये. दाताला कसं आहे?
जुळला आहे.
जुळलेलं आहे. बरं, शेती कामाला कसं आहे काय?
चांगला आहे.
चांगलं आहे, सगळ्या कामाला वापरलेलं आहे.
ऊसात बांधायला त्याला.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दिगंबर नाव जठार.
मोबाईल.
9850537768.
गाव?
वेणेगाव.
वेणेगाव. काय म्हणतो बैलाची किंमत?
60.
60,000 रुपये. दाताला कसं आहे?
जुळा.
जुळलेलं आहे. ह्याचं जोडीचं काय सांगताय? कोणाचे? काय म्हणताय याची किंमत? 50,000 रुपये. दाताला कसं आहे? जुळलेलं आहे. ह्याची काय सांगताय? 70,000. किती किंमत? 45,000 रुपये. दाताला कसं आहे? दुसरा आहे.
किती म्हणता किंमत?
ह्याची 50,000.
50. दाताला कसं आहे?
साधं ते.
साधे ते. ह्याची
ह्याची 80.
80. दाताला कसं आहे?
चौसा आहे.
चौसा आहे. पुढे आपले जात काय?
नाही, दुसऱ्याचे.
कितीला विकला आहे? 55,000 रुपये. दाताला कसं आहे?
दाताला जुळलेला आहे.
जुळलेलं आहे. एकच आणलं आहे का आता?
नाही, ते नाही.
बरं, हे जे काय सांगताय?
त्याची 55.
55,000. दाताला जुळलेलं आहे.
दाताला तो पण जुळला आहे.
बरं, ह्याची 45.
त्याची 45,000. हा, तो पण जुळला आहे.
दाताला कसं आहे? तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव चंद्रकांत हनुमंत बाड, राहणार विठलापूर, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 7620465212.
काय म्हणता जोडीचं?
जोडी सांगतोय 1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये. हा बैल दाताला कसा आहे?
संपलाय.
संपलेला आहे. आणि हा पांढरा सहा जाते आहे.
सायदा ते.
शेवट काय होईल द्यायची?
काय मागते? 80 85 80 85 जोडी मागते ती.
बरं, तुमची काय अपेक्षा आहे शेवट?
आम्ही वरण यावं अपेक्षा आहे लाख.
1 लाख काय वर नाही आलं पाहिजे.
हां, वरण वरण.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बिरुदेव निवृत्ती घुले, माळशिरस, 9970861750.
काय म्हणता जोडी? काय म्हणता जोडी? 85,000. दाताला कशात बैल? हा काळा 4 दाते आहे आणि हा 2 दाते आहे. वापर कुठं? शेती कामाला केलेला आहे का? सांगता
मला किती द्यायची?
किती म्हणजे जोडी?
मला किती?
90,000 रुपये. किती म्हणजे वासर आहेत?
ठीक आहे, 5, 6, 7, 8 महिन्याचे.
एक एक वर्ष वयाचे आहेत. जोड 85ला.
85ला.
हा बैल दाताला कसा आहे?
हा, सात हाती आहे ते.
पलीकडचा दोन्ही साईड आहे.
सात हातीच आहे. हा,
कुठे विकली आता? कुठल्या गावाला गेले?
हे शंकेश्वर तिकडं. ह्यांचं आता कुठलं गाव?
विजापूर.
विजापूर.
विजापूर, हां.
विजयपूरला घेतली.
हा, विजापूर.
बर, काय म्हणता जोडीचं?
2.20.
2,20,000. तो समोर बैल दाताला कसा आहे?
हा कुठला?
ती बैल दाताला कसा आहे?
कडदाते.
कडदत करतोय. आणि हा हा पण कडदत करतोय.
कडदात.
शेती कामाला कशात बैल काय?
शेती काम आहे, शेतीची आहे ती.
बरं, मग किंमत काय कमी होणार का याच्यामध्ये?
होणार की.
किती होईल शेवट?
एवढं 2 लाख.
2 लाख आपण होईल. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नामदेव सुखदेव पोळ.
मोबाईल
मोबाईल नंबर यावे.
7387261658. गाव
सासपडे.
कासपडे, सासपडे, तालुका कडेगाव, सांगली.
सासपडे. कडेगाव, जिल्हा सांगली.
25,000 विकलंय. किती महिने वासूर आहे? 8-9 महिने वयाचं आहे. किती महिने जोडीचं?
80,000 रुपये.
80,000 रुपये. किती महिने वासर आहेत? किती वय वासरांचं? 8-9 महिने वयाचे आहेत. काय म्हणतात जोडीचं?
जोडीचं 75,000 सांगतो.
75. दाताला कसे आहेत?
आदत आहे.
दोन्ही आदत आहेत. किती वय वय किती यांचं आता?
12-13 महिन्याची बाबा, 1.5 वर्षाच्या आसपास आहे.
बरं, त्याचं काय सांगता?
त्याचे 45,000.
45.
हा.
किती वेळ दात लावलाय का?
ना लावला.
ही जोड सिंगल आहे.
ते तिकडल्या मालकाची.
ही बारकी वासरं?
बारकी वासरं आपली आहे.
बारकी काय म्हणतं? बारक्याचं सांगा, बारक्या काय म्हणतात?
बारक्यांचे 15पासून 20-22पर्यंत रेंज आहे.
बरं, एक वर्षाच्या आतले आहेत.
हां, 7-8 महिन्याचे आहे.
बरं, गाव कोणतं आपलं?
येळ वीज जात.
जत. ह्याचं काय सांगता का? विकलं आहे?
हां, विकले.
कितीला विकलं आहे?
हे 22,000ला दिलं.
22,000 विकलं. किती वय याचं?
6 महिन्याचा.
6 महिने वयाचं आहे.
हां.
ही जोड आपलीच आहे, ही सिंगल आहे ती.
हा, आपला.
त्याचं काय सांगितलं?
त्याचे 25,000 सांगतो.
25. किती महिन्याचं आहे?
वर्षाचा.
एक वर्ष वयाचं आहे. ठीक आहे.